Vande Mataram. मी yogesh sonawale. आता मी आलोय लाहे ग्रामपंचायतमध्ये, आमच्या गावाच्या ग्रामपंचायतमध्ये. ग्रामपंचायत म्हणजे ह्यो गावाचा आणि गावातली सदस्यांचा, नागरिकांचा हक्क आहे आणि गावावरती जे काही अडचणी आणि जे काही समस्या असतात ते सोडवण्याचा एक ठिकाण म्हणजे ग्रामपंचायत. तर ग्रामपंचायतमध्ये आल्यानंतर माझा कालचा विषय होता Vaccineचा. आपल्याकडे ज्या Vaccine येतात, आता गावातील लोकांना ज्या Vaccine येतात त्या Vaccine कशाबाबत आहेत आणि काय आहेत बाबा, नक्की तुम्ही आमच्या शरीरामध्ये जे टाकताय ते काय टाकताय? ह्या Vaccine देणार आहेत गावातील आशा वर्कर आणि PHC डिपार्टमेंटच्या काही डिपार्टमेंटचे जे काही लोक आहेत ते देतात आशा वर्करांना आणि आशा वर्कर देतात गावातील आशा ज्या असतात, आशा लेडीज असतात त्यांना देतात. तर मी आज ग्रामपंचायतमध्ये आलो आणि ग्रामपंचायतमध्ये येऊन विचारलं का बाबा आपल्या गावातील लोकांना जी काही Vaccine दिली जाते तर त्या Vaccineबद्दल किंवा लसीकरणाबद्दल किंवा तपासणीबद्दल ग्रामपंचायतला काही पत्रक देतात का? तर त्यांनाच आपण विचारू. सज्जन भाऊ, आपल्याकडे जे काही लसीकरण किंवा तपासणी होते PHC कडून, आशा वर्करकडून, तर त्याची काही आपल्याकडे लेखी आहे, पत्रक आहे काही? नाही आहे ना? तर त्यांचा कोणताही प्रकारे लेखी पत्रक किंवा त्या लसीकरण जे गावातील लोकांना देतात त्या लसीकरणामध्ये नेमकं काय आहे आणि त्याच्यापासून दिल्यानंतर काय फायदा होणार आहे आणि नुकसान काय होणार आहे हे सांगणंही ग्रामपंचायतचं त्यासोबत आशा वर्करचं काम आहे आणि नागरिकांचंही तेवढंच जबाबदारीचं काम आहे. किंवा ते आपल्या शरीराला टोचून घेतात, ते काय टोचून घेतात आणि त्याच्यामध्ये काय टाकलंय हे सर्वांनी जाणून घ्या. आणि माझ्या गावातील लाहे ग्रामपंचायतमधील सर्व सदस्यांना तसेच इतर गावातीलही सदस्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही जी पण कोणती Vaccine लसीकरण आपल्या शरीराला टोचून घेता तर ती Vaccine मध्ये काय आहे आणि त्याच्या शरीरावरती आपल्या काय फायदा होणार आणि काय नुकसान होणार आहे हे तुम्ही जाणून घ्या आणि ते लेखी स्वरूपात घ्या. तसं मी ग्रामपंचायतला एक अर्जही दिलेला आहे, आता एवढाच अर्ज दिला आणि PHCलाही अर्ज देणार आहे आणि तरच तुम्ही घ्या आणि तुम्हीही वाचा आणि इतरांनाही वाचवा अशी माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे. माझा याबद्दल जर काही अधिक माहिती घ्यायची असेल तर माझा नंबर आहे 7666003071, yogesh sonawale. माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला देतो. धन्यवाद.